म्हणून सदावर्ते साहेबांनी आमची त्यांना विनंती आहे की तुमचं जे काय संविधानाचं ज्ञान असेल, तुमच्याकडे जे काय अभ्यास असेल, तुम्ही जो काय अभ्यास केला असेल आजपर्यंत, तुम्ही ते घेऊन आमच्या आझाद मैदानावर या. तुम्ही सांगा आम्हाला समजावून की मराठा समाज पन्नास टक्क्याच्या आतल्या आरक्षणासाठी कसा पात्र नाही. आम्ही तुम्हाला सांगू मराठा समाज पन्नास टक्क्याच्या आत नेमका कसा पात्र आहे. आणि म्हणून तुम्ही ज्या दिवशी यायचं इथं मन बनवाल, धाडस कराल, त्या दिवशी आझाद मैदानावर आमच्या इथले उपस्थित असलेले मराठे तुमच्या रक्षणाची जबाबदारी आम्ही सगळेजण घेऊ. घेणार का नाही? सदावर्ते आल्यावर त्याला काय धक्का लावायचा नाही. सदावर्तेंचं फक्त ज्ञान आपल्याला ऐकायचं आहे.
आले रे आले, आले रे आले, आले रे आले.
मराठे आले, मराठे आले, मराठे आले.
राजेश
हक्काची मागणी, हक्काची मागणी, आमच्या दादांची मागणी, आमच्या दादाची मागणी, आमची मागणी, अरे आमची मागणी, अरे आमची मागणी, आमच्या समाजाची मागणी, समाजाची मागणी, समाजाची मागणी, आमची मागणी, आमची मागणी, आमच्या सर्वांची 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 मागणी, आमच्या सर्वांची.
नाही जाऊ शकतो ना तूही शकतो, परिवर्तन करू शकतो.
ए, बॅरिकेडच्या थोडं पाठीमागे सरा. ए, त्याला पाठीमाग घ्या. ए बांधवांनो, त्याला पाठीमाग घ्या.
आपल्या बांधवांना विनंती आहे, तुम्ही मीडियाच्या कॅमेरामॅनला त्रास होईल असं व- काहीही वर्तन करू नका. त्यांच्या मागणं शर्ट ओढू लागले कुणीतरी, प्लीज असं करू नका. बॅरिगेट वरती कुणीही चढायचं नाहीये. मीडियाच्या बांध बांधवाला कुणीही त्रास द्यायचा नाही, उलट त्यांच्या मागे ढाल म्हणून उभा राहायचं काम करा तुम्ही.
स्वयंसेवक सगळे इकडून या, बॅरिकेडचे सोड, या इकडून सगळे, या इकडून सगळे स्वयंसेवक, जे जे स्वयंसेवक असतील ते आणि बाकीचे बाहेर जा, या इकडून सगळे. कोण कोण स्वयंसेवक आहे? मीडिया सोडून सगळे बाहेर घे, सगळे इकडचे घ्या समोर सगळे.
भावांनो, गर्दीमध्ये स्वतःचं पाकिट, पैसे, मोबाईल सगळ्यांनी सांभाळा. एकमेकाला ढकलू नका. आपली त्रिसूत्री ध्यानात ठेवा. संयम, शांतता. नुकसान कोणाचं करायचं नाही, आपलंही होऊ द्यायचं नाही. दादांनी आता सांगितलं आपल्याला शहराला, मुंबई शहराला सुद्धा त्रास होऊ द्यायचा नाही, आपण ही त्रास करून घ्यायचा. आता सकाळपासून मेसेज फिरताय सगळ्या माता भगिनीचे आणि मुंबईच्या शहरातले. काय मेसेज फिरता? आपल्यासाठी गौरवाची गोष्ट आहे. मराठा मुंबईत आल्यापासून पाकिटमार, दारुडे यांचा त्रास कमी झालेला आहे. हे माता भगिनीचे मेसेज आहे. ही आपल्यासाठी गौरवाची, छत्रपती शिवप्रभूंनी आपल्यासाठी घालून गेलेली आचारसंहिता आहे. माता भगिनीचे मेसेज करताय, मराठे मुंबईत आल्यापासून दारुडे आणि दादागिरी करणारे अजिबात इथं राहिलेले नाही. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. आपल्यासाठी हा एक गहिना तयार झालेला आहे. आपल्यासाठी एक दागिना आहे. आपल्याला ते लोक आता पावती देत आहे, तो आपल्यासाठी दागिना आहे. सुवर्ण पदकाशिवायपेक्षा ही गोष्ट कमी नाही. माता भगिनींनी म्हणा की मुंबईत मराठे आल्यापासून आमचा त्रास कमी झाला. आपणच आपल्या स्वतःसाठी, आपणच आपल्या स्वतःसाठी आणि दादासाठी एक मिनिटाच्या टाळ्या होत्या, एक मिनिटाच्या टाळ्या.
आणि दुसऱ्या टाळ्या दुसऱ्या टाळ्या मुंबईमधले बांधव आपली जी सेवा करीत सर्व जाती धर्माचे, सगळ्या जाती धर्माच्या मुंबईच्या बांधवांसाठी एक मिनिटाच्या टाळ्या. पाच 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 पाच. आणि आता तिसऱ्या टाळ्या जे पोलीस बांधव संयमाने आपल्याला सगळं समजून सांगत आहे त्या पोलीस बांधवासाठी सुद्धा एक मिनिटाच्या टाळ्या. स्वराज्य संकल्पक शहाजीराजे महाराज की, माँ साहेब जिजाऊ की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, माता अहिल्यादेवी की, महात्मा ज्योतिबा फुले यांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा.
सगळे शांत राहा, दादा बोलतायत.
दादा आवाज वाढा, आवाज. कोणीतरी म्हणलं जणू मला ऐकायला मिळालं आता. मग आपलं तरच असतं, एक तर नादी लागत नाही, लागलं का खोटं उपटितो मी. ते मी काल याला गेलतो, परवाच्याला मी सत्तावीसला मुक्कामी आलो शिवनेरीला. लोक बिचारे माझ्या गरिबाचे लोक माझ्यावर जेसीबीनं फुलं टाकीत. मग हे पुरे कपडे हे जे भरलेले आहेत ना, हे फुलांनी भरलेले आहेत. तर ते कोणाला तरी वाटलं पाठीमागून आता जीपीत काय असतं, शीट असतं आणि त्याच्यावरती माया इतके फुलं पडत होती, इतके हा इतके फुलं पडते. मग आता ते कवर काढावं, मी वर उभा राहतो गाडीवर आणि त्या फुलं काढायचे सोडून पटकून बसतो, कारण कदरून जातो ना. त्याच्यामुळं काहींना वाटलं की बाबा पिवळं कसं काय झालं, म्हणजे परळीवाल्याचे गँग आहे, तुला सांगतो आवाज कमी करून आणि तो माईक घेऊन जायचो, चल उचल.
तो काय फुकट फेकट नाही, पैसे घेतो. तुला पैसे पाहिजेत का सांग, आणखीन देतो, नाही तर उचलतो इथून. मला उपोषणाला बहुत त्रास होतो बोलायला. चांगला आवाज दिला तर मग ते आवाज सगळ्या पोहोच जातो. तू त्याच्यात नाटकं करतो. तुला काय परवानग्यात बेवाटत असलं तर ते साऊंड आणलं तर आम्ही कचाकच तिकडून गावाकडून आमच्या लगेच इकडे टाकतो आम्ही. कोणाला काय करायचं तर आम्ही आमचं बघू. मग त्यांना पन्नास बारा त्याला तेच सांगायला लागतं. आता ते तसाच मी बसतो उठतो तर माझा पन्नास पन्नास जे शिप्या लावल्या होत्या तीस चाळीस जाग्यावर, तीस चाळीस जाग्यावर म्हणतो मी. मग आता ते सीटावर बसल्यावर पिवळा होणार ना. ती परळीची गँग आहे वाटतं, उरल्या सुरल्या थोडी आता मोक मोक्यात जायची राहिली. त्यांना वाटतं अरे ते पिवळं नाही आहे, फुलाचं पिवळं आहे. आणि मला आता आंदोलनात माघारी येऊन द्या, तुमची बघा जिरी तो का नाही सगळ्याच्या. आता तुमचा कोच कोण बॉस आहे ना त्याचे कशी मी त्याला हागायला लावतो धेंडळे तो नुसतं बघत. आता तुम्ही माया नादी लागू नका, मागच सांगितलं होतं मी तुम्हाला दोघाला बी. माया मादी नादा लागल्यामुळे तुमच्या अर्धे जेलात घातले. पुन्हा जर माया नादी लागतात तर सुपडा सापच करणार तुमचा. ते आता म्हणले मला माहीतच नाही, आणि मी इतक्या बारीक याच्यावर ध्यान पण देत नाही, मी याची लढचालवर ध्यान बी देत नाही. पण आता मी असा माणूस आहे, मी तोंड धुत नाही, आंघोळ करीत नाही, बसलो असाच बसतो, ओरिजिनल उपोषण करतो. तोंड धुतलं, उलशी का सपका हाणला, उलशी पोटात झोडलं आणि दाटून लोकापुढं असं कोणात बसला, अयो लय दुखत आहे. असले हे भंगार चाळे आपण करत नाही. ओरिजिनल आला असाच बसलेलो आहे मी. कपडे फाटलेले आहेत का भरलेले आहेत का काय बघितलं नाही. पण ते आता सांगायला लागलं कोणतरी म्हणताय, म्हणलातच ना आता खेटलातच ना मला, मला माघारी येऊ द्या. तुम्हाला काय नसतं मा स्क्रीनशॉट काढून ठेवा पोरं ते कोण कोणचे आहेत. हा तुमच्या नेत्याचं, तुमच्या नेत्याला जर नाही धेंडळे लावले ना तर आपलं नाव मनोज जरांगे ठेवा. हा तो खरं खर्चच पॅन्टेत हागला पाहिजे, खरं खर्चात. हा दोघं ते हागायला लावले तुमचे मॅ, आता तुम्हाला बी हागायला लावतो. आणि काहीच नाही, ते फुलं येतं, ते फुलं येत हे बघा, दरे दरे नाही, हे फुलं आहे, हा फुलं आहे का? आणि आतून तर दिसन हवा. बघ रे मला तुपल्या बापाला दाखव, तुपल्या आयाचा नवरा कोण आहे त्याला दाखव. बंगार जाऊन आवलं ते कुठं पैदा झाल्या वाड्या खोड्याला ह्या. का तुपल्या नेत्याला दाखवायचं असेल तुला ते पिवळं कशाने झालंय, आंध्र दाखव का? ए भंगार पायदशी यांच्या वड्याला झालेल्या. तुमचा ना हे असल्या भंगार पोरामुळं त्यांचे दोन नेते, एक संपला त्यातला, आता एकच राहिला. यांच्या असल्या वागणुकीमुळं ते चांगले नेते सुद्धा संपायला लागले. हे जे टोळी आहे ना, त्या टोळीमुळं सगळे संपायला लागले. ठीक आहे, तो टोळी संपितो का नाही बघतो, थांबतो आता.
गर्दीमध्ये स्वतःचे पैसे, पाकिट, मोबाईल सांभाळा. कृपया महत्वाची सूचना आहे, बऱ्याच जणांचे पाकिट, पैसे गेलेले. त्याच्या त्याच्या वस्तू त्यांनी त्यांनी सांभाळा.
चला एकदा घोषणा होऊ द्या. छत्रपती शिवाजी महाराज की. अरे एक मराठा, अरे एक मराठा. ऐका, अरे पाटलांनी जर एखाद्याचं नाव घेतलं आणि एखाद्याच्या मागे जर लागलं तर त्याची पिवळी झाल्याशिवाय राहत नाहीये.
बोला काय होतं? नाही हो, त्यांचा फोन आलता माजी मुख्यमंत्री सन्माननीय उद्धव साहेबांचा, दानवे साहेबाजवळ बोलायसाठी फक्त काळजी घ्या तब्येतीची, आम्ही राज्यभरात तुमच्या सोबत आहे, तुमच्या मागण्याच्या सोबत आहे, दुसरं काय ते आहोत. मुंबईत पण आम्ही तुमच्या सोबत आहे, पूर्ण मुंबई शहरात, महाराष्ट्रभर बी सोबत आहेत असंच म्हणले. आम्हाला गरिबाच्या लेकराचे जाण आहे, गरीब मोठे झाले पाहिजेत, एवढंच काय जे बोलले, पाच चार पाच मिनिटं बोलले असते तर.
हा माल तुमचं लय बारीक देण असतो राव. नाही नाही जोक नाही. एवढा मोठा समाज आलेला त्यांना थोडं अप्रूप वाटलं, म्हणजे आपल्या तिकडच्या भाषेत इकडच्या भाषेत त्याला काय म्हणते ते उल्हास वाटला की एक गरीबाचं पोरग. आणि खरंच मुंबईत सगळ्या कोपऱ्यात मराठी येतात, त्यांची इकडे शिवसेना आहे सगळ्या कोपऱ्या कोपऱ्यात शहरात, त्यामुळे त्यांना माहीत असेल अमुक अमुक कोपऱ्याने मराठीचे पोर आहेत, इकडे बी येतात चौकून मुंबईत. आता मी ते इथं बसल्यामुळे मला नाही दिसू शकत, तर त्यांना दिसलं असेल तर ते ते सांगत होते. अचानक वाटला म्हणे एक गरीबाचं पोरग इतके करोडो लोक मुंबईत येऊ शकतात बा, हे विचार करण्याची गोष्ट आहे आणि सरकारने विचार केला पाहिजे असंही त्यांचं म्हणणं होतं. अरे पत्रकार परिषद चालू आहे, थांब.
थोडं थांबा, पत्रकार परिषद आहे, शांतता राखा.
नाही ते मला नाही माहित. नाही देवेंद्र फडणवीस साहेबच नाही नाही आम्ही मी लगेच सांगितलं असतं काच कोणा त्याला का. अरे पण देवेंद्र फडणवीस साहेबाचा दुसऱ्याने विषय काढण्यापेक्षा त्यांनीच त्यांना का नाही यावा, त्यांनीच सांगावं गरीबाचं दुःख कमी जाणून अंमलबजावणी करतो, गरीबाच्या लेकरांना काय केलं, आणखीनच संधी गेली नाही, पुढं पुढं कळण्याला काय आहे? आणखीन सात आठ दिवस सात दिवस शनिवार रविवार पुढचा उगू देऊ नये, अख्ख्या मुंबईकडे येणार आहे, अख्खा महाराष्ट्रातले.